नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात जागतिक आदिवासी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. जागतिक विश्व दिनानिमित्त मावळ तालुका आदिवासी बांधवांच्या वतीने लोणावळा येथील रायवड महादेव मंदिर ते सुमित्र हॉल दरम्यान मोठ्या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत पुणे जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. भर पावसात मोठ्या उत्साहाने पुरुषांसोबत महिलाही तसेच लहान मुले सामील झाली होती. शोभायात्रेनंतर सुमित्र हॉल भांगरवाडी येथे उपस्थित मान्यवरांचा सत्कार, मनोगत तसेच मावळ तालुक्यातील आदिवासी बांधवांसाठी इतर समाजातील व्यक्तींनी केलेल्या सामाजिक, आरोग्यविषयक तसेच शासकीय कामांचा ऋण व्यक्त करण्यासाठी मावळ तालुका आदिवासी कार्यगौरव पुरस्कारचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांबरोबरच सरपंच, आरोग्य सेवा पुरविणारे कर्मचारी, पत्रकार यांचा समावेश होता. इयत्ता 10वी व 12वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला भाजपाचे किसान मोर्चा अध्यक्ष गणेश दत्ता भेगडे, मावळ विधानसभा प्रमुख रवींद्र भेगडे, मावळ भाजपा अध्यक्ष दत्ता गुंड, बाळासाहेब घोटकुले, संतोष कुंभार, जिल्हा परिषद सदस्य सागर काटकर, मावळ भाजपा अध्यक्षा सायलीताई बोत्रे, माजी सभापती सुमित्रा ठाकर, नगरसेविका अंजनाताई कडू, नगरसेविका रचनाताई सिनकर, नगरसेविका कविनाताई बैकर, तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मावळ तालुका संघटनेचे अध्यक्ष गणेश धानुले होते, तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संदीप उमरे यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.